जवळजवळ आमच्याकडं तीनशे साडेतीनशे कोटीची थकबाकी आहे, मूळ थकबाकी आहे. तर याच्यामध्ये अ, एक अभय योजना तर शासनाने वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये लागू केलेली आहे. तर जेवढं जो काही थकबाकी आहे, म्हणजे व्याज असेल आणि शास्ती असेल, तर ते आम्ही शंभर टक्के माफ करण्यासाठी आम्ही आता धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे. तर साधारणतः आम्ही सर्वांना असं आवाहन करतो की ज्यांचं कुणाचंही गेल्या वेगवेगळ्या वर्षामध्ये थकबाकी असेल तर मी पूर्ण द- शास्ती आणि व्याज आहे ते पूर्ण माफ करत आहोत. फक्त ती रक्कम जी काही मूळ रक्कम असेल ती तीस सप्टेंबरच्या पूर्वी आमच्याकडे जमा झाली पाहिजे, त्यांनाच ती मिळेल. तीस सप्टेंबरपर्यंत जर ती रक्कम मिळाली नाही तर त्यांना तो लाभ मिळणार नाही. त्यामुळे त्यांनी अर्ज करावा आमच्याकडं, अर्ज करून आम्ही त्याला मंजुरी देऊ किंवा समजा जर ते लोक अदालत येणार असेल तर लोक अदालतच्या पूर्वीसुद्धा आम्ही त्याला मंजुरी देऊ. आम्ही तात्काळ एक दोन दिवसात त्याला आम्ही मंजुरी देत आहे. ज्या जे कोणी थकबाकीदार असतील ते जर नाही केलं तर आम्ही त्याच्यावर अं, म्हणजे जो आम्ही टॉप आमचे एक हजार जे थकबाकीदार आहेत ते आयडेंटिफाय केलेले आहेत, त्यांना नोटीस देतोय. त्यांच्या सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्डवर आम्ही तो अं, बोजा चढवणार आहोत आणि ऑक्शनची कारवाईसुद्धा भविष्यात करणार आहोत. त्यासाठी अं, सर्वांनी सहकार्य करावं आणि शक्यतो अं, म्हणजे आम्ही शंभर टक्के जो व्याज आणि दंडमाफी जो आहे त्याचा लाभ सर्वांनी ह्या अभय योजनेचा घ्यावा आणि आम्हाला सहकार्य करावं.